ladki bahin yojana रद्द होणार नाही, सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा दाखवा असं म्हणत शिंदेंनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. कोल्हापूरमध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत.
ती काही केलं तरी सुद्धा तुमची ही ladki bahin yojana रद्द होणार नाही म्हणजे नाही. की या अशा सावत्र भावांना कोल्हापुरी खोडा घालणाऱ्या या सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा तुम्ही दाखवणार की नाही? काही केलं तरी सुद्धा तुमची ही ladki bahin yojana रद्द होणार नाही म्हणजे नाही. की या अशा सावत्र भावांना कोल्हापुरी खोडा घालणाऱ्या या सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा तुम्ही दाखवणार की नाही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.